अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे अमावस्या. तशी तर आज अमावस्या लागते सायंकाळी सात वाजता, पण उद्याची अमावस्या ही सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे उद्याची अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. उद्या ही अमावस्या चार वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे, सायंकाळी चार वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. मग आपल्याला ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा करणार करायच्या आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होत्या कोणकोणत्या सेवा करायच्या, वाहन सुरक्षेसाठी कोणती सेवा करायची, त्याच पद्धतीने घरात आजारी व्यक्ती असेल, दुकान व्यवस्थित चालत नसेल, घराला नजर लागली असेल तर कोणकोणत्या सेवा करायच्या, सगळं काही सांगितलं होतं. कर्पूर होम बद्दल देखील थोडीशी माहिती दिली होती. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की प्रात्यक्षिक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन आणि आज तुमच्यासाठी तो व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. बघा, कर्पूर होम कशासाठी केला जातो हे अगोदर समजून घ्या, कारण भरपूर जणांचे असे देखील कमेंट्स येतात की कर्पूर होम का करायचा, हे केल्यामुळे काय होतं. बघा, कर्पूर होम अशी एक सेवा आहे ज्यामुळे घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असलेली निगेटिव्हिटी, साचून बसलेली निगेटिव्हिटी, म्हणजे बघा एखादा व्यक्ती असतो की एखाद्या व्यक्तीला बघा खूप चांगला विचारच असतो, म्हणजे पॉझिटिव्हिटी त्याच्या मनात खूप असते, पण घरामध्ये आला की त्याला काय होतं माहित नाही, त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी खचून भरली जाते आणि प्रत्येक गोष्ट ते निगेटिव्ह रूपानेच बोलायला लागतो. आणि उदाहरण द्यायचं म्हटलं तर बघा, आता एक व्यक्ती जर घर विकत घ्यायला गेला आणि त्याला त्याच जागेला तीन ते चार घरं दाखवली आणि त्याला सगळीच घरं पसंत पडली, पण कोणतं घर घ्यायचं त्याला समजत नाही. किंवा बघा, एका मुलगीसाठी तुम्ही स्थळ बघत आहात आणि तीन चार स्थळ बघितले आणि सगळीकडून त्या मुलीसाठी होकार आला, अगोदर तर येत नव्हता पण सगळीकडून मुलीसाठी होकार आला, आता यातील निवडायचा कोणता या पेचात पडता तुम्ही. त्याच पद्धतीने बघा, एखाद्या नोकरीच्या शोधात असाल आणि दोन्ही नोकरी कडून तुम्हाला ऑफर लेटर आलं, आता ही नोकरी करू का ही नोकरी करू या आपण पेचात पडतो आणि अशा वेळेस आपण एखाद्याचा सल्ला घेत असतो, पण सल्ला देणारा देखील स्वतःच्या जोखमीवर कधी सल्ला देत नाही. तो सांगतो पण पुढे जाऊन काय झालं म्हणजे नोकरी टिकला नाही किंवा नोकरी तुला त्रास झाला किंवा काही कारण असो, घराच्या बाबतीत असो, लग्नाच्या बाबतीत असो, तर तो मध्यस्थी होत नाही. सल्ला तर देऊन मोकळा होतो, पण ते ऐकायचं की नाही ऐकायचं ते आपल्यावर सोडत असतो. अशा वेळेस आपल्याला काही कळत नाही की आपण काय करावं. अशा वेळेस तुम्ही कर्पूर होम करा. ज्यावेळेस तुम्ही मन एकाग्र करून शुद्ध अंतःकरणापासून ज्यावेळेस कर्पूर होम कराल, ज्यावेळेस तुम्ही पेचात पडला असाल त्यावेळेस कर्पूर होम कराल, अशा वेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही शांत डोळे बंद करून बसाल त्यावेळेस तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची, तुमचं मन जे अस्थिर झालेलं आहे ते शांत होतं, तुमच्या मनातील निगेटिव्हिटी निघून जाते आणि योग्य कोणता निर्णय घ्यायचा तो देव स्वतः मार्ग तुम्हाला दाखवतो. म्हणजे बघा, तुम्ही ज्या पेचात पडला होता त्या पेचातून मार्ग मोकळा करतो, त्यामुळे तुम्ही स्वतः हा निर्णय घेऊ शकता की तुम्हाला कोणतं घर घ्यायचं किंवा कोणते कोणतं स्थळ पसंत करायचं किंवा तुम्हाला कोणती नोकरी निवडायची, हे तुमच्या हातात असतं आणि ते स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतात. त्यामुळे कर्पूर होम करायचा. घरामध्ये सतत चिडचिड होते, नवरा बायकोचं पटत नाही, घरात सतत वाद होतात, रखरख आहे, निगेटिव्हिटी खचून भरलेली आहे किंवा पैसा येण्याचा मार्गच नाहीये, घरामध्ये इतकी निगेटिव्हिटी आहे, अलक्ष्मी घरामध्ये थाट मांडून बसली आहे, मग लक्ष्मी माता कशा कशी आपल्या घरामध्ये येईल, हे देखील तितकं सत्य आहे. त्यामुळे आपल्याला हा कर्पूर होम करायचा आहे.
प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचण असते आणि भरपूर लोकांच्या घरी तुम्ही असं बघितलं असेल ते सगळं सुखात आहे, व्यवस्थित चालू आहे, तरी देखील ते रोज होम करतात. का करतात? कारण घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करू नये, पॉझिटिव्हिटीचा सकारात्मकता आपल्या घरामध्ये खचून राहावी यासाठी ते आपल्या पॉझिटिव्ह वाइब्स आपल्या घरामध्ये राहावी यासाठी ते कर्पूर होम करत असतात. आणि तुमच्या घरामध्ये अशी निगेटिव्हिटी दिसत असेल तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. आता सोललेला नाहीये, सोललेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा नारळ घ्यायचा आहे. नारळाची शेंडी नारळाची शेंडी ही देवाकडे होईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. आणि जमिनीवरती डायरेक्ट ठेवून देऊ नका, त्याच्या खाली काहीतरी प्लेट वगैरे ठेवा किंवा तुम्ही हातात पकडला तर चालतो, पण कधी कधी तुमचं लक्ष नसेल, इकडून तिकडून पडला कापूर पडायची शक्यता, म्हणून जमिनीवरती डायरेक्ट ठेवू नका, खाली काहीतरी ठेवा आणि त्याच्यावरती हा नारळ ठेवा. देवाकडे शेंडी होईल अशी देवघरासमोर बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, देवाकडे शेंडी होईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावरती कापूर घ्यायचा आहे. आता कापूर कोणता घ्यावा तर हा भीमसेनी कापूर आहे, तुम्हाला दिसत असेल हा भीमसेनी कापूर आहे. भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. आता भीमसेनी कापूरच का, साधा कापूर घेतला तर चालत नाही का? बघा, साधा कापूर घेतला काही कारणास्तव नसेल, संपला असेल तर तुम्ही साधा कापूर घ्या, काही हरकत नाही. पण भीमसेनी कापुरामध्ये निगेटिव्हिटी नष्ट करण्याचा, त्याच पद्धतीने माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचा आकर्षित करण्याची शक्ती या भीमसेनी कापूरमध्ये असते. त्यामुळे तुम्हाला हा कापूर मी सजेस्ट करते. आणि प्रत्येक जण सांगतो की भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर अर्थात थोडासा महाग आहे, त्यामुळे घेताना आपण चार वेळा विचार करतो की घेऊ की नको, घेऊ की नको, या पेचात आपण असतो. ज्या पद्धतीने तुम्हाला मागाचं उदाहरण दिलं, घेऊ की नको, घेऊ की नको, अशा पद्धतीनं कोणतं घेऊ हे समजत नसतं. त्यामुळे थोडासा एकदाच खर्च करायचा, पण भीमसेनी कापूर आणायचा. याचे भरपूर आपल्याला आपण विचार देखील केला नाही इतके जास्त फायदे या कापराचे होत असतात. त्यामुळे दर अमावस्याला तुम्हाला, दर पौर्णिमा किंवा अमावस्याला तुम्हाला सुरुवात करायची. आता उद्या अमावस्या आहे तर अमावस्यापासून तुम्ही सुरुवात करा, कर्पूर होम करायचा आहे. आणि या अमावस्या टू त्या अमावस्या किंवा पौर्णिमा टू पौर्णिमा केला किंवा अमावस्या टू अमावस्या केला तर दुसऱ्या अमावस्याला हा नारळ बदलायचा आहे. पहिला जो पहिला नारळ आहे, आता या नारळावरती आपण सेवा केली, या नारळाला जर तडा गेला, समजा काही कारणास्तव तडा गेला, नारळ किंवा खराब झाला तर हा नारळ पा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा आहे किंवा शेतामध्ये आपण विसर्जित करून द्यायचा आहे, कचऱ्यात वगैरे टाकून देऊ नका. आणि अमावस्या टू अमावस्या एक नारळ चांगला चालला तर तो नारळ पुढच्या अमावस्याला नारळ बदलून दुसरा घ्यायचा कर्पूर होमासाठी, आणि जो नारळ अगोदर ज्या नारळावरती सेवा केलेली आहे तो नारळ फोडून त्याचा प्रसाद करून सगळ्यांनी घरातल्यांनी खायचा आहे. आता कर्पूर होम कशा पद्धतीने करायचा ते तुम्हाला मी दाखवते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक कापराची वडी प्रज्वलित करायची आहे. पहिली कापराची वडी प्रज्वलित केल्यानंतर आता याला कर्पूर होम चालू असताना आपण कोणकोणत्या सेवा करायच्या बघा. आता तुम्ही सुरू कर्पूर होम सुरू असताना तुम्ही मंत्र जाप, एखादं स्तोत्र वगैरे बोलू शकता. तुमच्या कुलदेवतेचं तुम्ही इष्टदेवतेचं देखील मंत्र बोलू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करायचा आहे.
पहिली वडी संपत आली की तुम्हाला मग दुसरी वडी घ्यायची आहे आणि दुसरी वडी तिथे टाकायची आहे. अशा एका मागे एक तुम्हाला सात वड्या घ्यायच्या आहेत. किती? कापराच्या सात वड्या घ्यायच्या आहेत. आणि ही कापराची वडी संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. बघा कर्पूर होम आणि दुसरी पहिली कापराची वडी पूर्णपणे विजेपर्यंत बसायचं नाही. आपल्याला वाटलं की ते आता मालवत आलेली आहे, थोडीशी आपल्याला कळतं आपल्याला, त्यावेळेस लगेच दुसरी कापडाची कापराची वडी घ्यायची, त्यावेळेस दुसरी कापराची वडी घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकायची. आता मी टाकून दाखवत नाहीये. अशा एकामागे एक सात तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. हा कर्पूर होम आपल्या देवघरासमोर करायचा आहे. कर्पूर होम केल्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. घरातली प्रत्येक व्यक्तीला बघा कधी कधी आळस लागत होतं, कितीही आपल्याला फ्रेश आपण होण्याचा प्रयत्न केला तरी आपण आपल्याला फ्रेश वाटत नाही, आपल्याला खूप आळस भरतो, अंग भरून येतं. अशा वेळेस काय घरातली कोणतीच कामं करू वाटत नाही. अशा वेळेस समजून जायचं की घरामध्ये निगेटिव्हिटी खचून भरलेली आहे. त्यावेळेस तुम्ही कर्पूर होम एकदा करायला घ्या. आपले सगळीकडे पाय वळत नाही, ते ते आपले सगळीकडे पाय वळत नाही त्यावेळेस देखील काही होऊ द्या मी सेवा करणारच म्हणून तुम्ही उठा, एकदा करून पहा आणि मग बघा तुम्हाला काय चमत्कार दिसतो आणि काय अनुभव येतो. ज्यावेळेस तुम्ही कर्पूर होम कराल त्यावेळेस तुम्हाला त्याचे अनुभव प्रचिती येणार आहे. आणि कर्पूर होम केल्यामुळे घरात शांतता होत येते, सुख समृद्धी नांदते, लक्ष्मी मातेचा घरामध्ये प्रवेश होतो, अलक्ष्मी घरातून बाहेर पडत असते. त्यामुळे प्रत्येकाने कर्पूर होम करायला अजिबात विसरायचा नाहीये. तुम्हाला अजून याच्याबद्दल काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता भरपूर जणांचे असे देखील प्रश्न येतील की कर्पूर होम सुरू असताना आपण ज्यावेळेस महिनाभर आता कर्पूर होम करणार, मांसाहार वगैरे पाळला तर चालतो का किंवा खाल्ला तर चालतो का? ज्या दिवशी मग तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी सेवा करू नका. किंवा तुम्हाला माहित नव्हतं, तुम्ही सकाळी कर्पूर होम केला आणि संध्याकाळी तुमच्या घरी मांसाहार आणला तर काही माहित नसल्यावर ठीक आहे, पण तुम्हाला माहिती आहे आज मांसाहार घरात आणणार आहात तर तुम्ही कर्पूर होम त्या दिवशी करू नका. एवढंच तुम्हाला सांगायचं. बाकीचे कोणते नियम अटी वगैरे नाहीयेत. पिरियड्सचे चार दिवस थोडे स्किप करायचे आणि ही सेवा आपल्याला कंटिन्यू करायची आहे. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.